नमस्कार मित्रांनो, शासनाकडून मोफत अन्नधान्य हे मिळत आहे. जे काही अंत्योदय योजनेच्या अंतर्गत लोक आहेत ज्यांच्याकडे BPL card वगैरे, अशा लोकांसाठी अजून BPL तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त एक मागे GR आला होता आणि त्या संदर्भात त्यांनी सांगितलं होतं की जे काही लोकांना आहेत त्यांना 5 किलोपर्यंत जे अन्नधान्य हे मोफत मिळणार आहे. आणि त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष होते, त्या निकषांना बायपास करून जे काही लोकांकडे पैसे आहेत अशा लोकांनाही, म्हणजे जे काही व्यवस्थित त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे असे लोकही त्याच्यातनं लाभ घेत आहेत आणि सर्वसामान्य जनतेला त्याचा लाभ मिळताना मग त्रास होत असतो. आणि अशाच गोष्टीला आळा घालण्यासाठी सरकारकडून आता एक भन्नाट कल्पना आली. ती कल्पना काय आहे की जे काही लोक आता या अंत्योदय योजनेचा लाभ घेत आहेत अशा लोकांच्या घरावर आता बोर्ड लावण्यात येणार आहे आणि ते बोर्ड असं असणार आहे की अंत्योदय योजनेअंतर्गत, म्हणजे त्यांचा एक रिमार्क असणार आहे की हे जे काही कुटुंब आहे हे अंत्योदय योजनेच्या अंतर्गत या योजनेचा लाभ घेत आहे. मग याच्यातनं काय होणार आहे की जे काही अतिश्रीमंत लोक असतात गावात दाखवतात की आमच्याकडे अमाप पैसा आहे आणि आम्हाला या योजनेचा आम्ही लाभ घेत नाही, पण गुपचूप जाऊन या योजनेचा ते लाभ घेत असतात आणि ऐन वेळेस मग जे काही सर्वसामान्य जनता आहे त्याला याचा लाभ मिळत नाही. आणि या गोष्टीला आळा घालण्यासाठी आता तुमच्याही घरावर अशी एक पाटी लावण्यात येईल की तुम्ही या अंत्योदय योजनेच्या अंतर्गत या योजनांचा लाभ घेताय आणि मग या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींना नक्कीच आळा बसेल असं सरकारना वाटते. म्हणूनच लवकरात लवकर ही प्रक्रिया देखील आता सुरू होणार आहे. याच्यातनं फायदा गरीब जनतेचा होणार आहे, ज्यांना हे अन्नधान्य मिळते, ज्यांना काही या गोष्टीचा लाभ मिळतोय आणि ज्यांना या गोष्टीचा गरज नाही आहे त्यांच्या या गोष्टी नक्कीच बंद होणार आहे. माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.